ती सहावी बॉडी अजित पवारांचीच होती का? अजित पवार जिवंत आहेत का? ही अफवा आहे की सत्यकथा? अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आता रोज नवनवीन पैलू समोर येत आहेत. राजकारणात एवढ्या कुणाच्या निधनाच्या एवढ्या थिअरीज मांडल्या जात नसतील, तेवढ्या अजित पवार यांच्या अपघाताच्या मांडल्या जात आहेत. बरं, या सगळ्या गोष्टी फक्त लोकांमध्ये सुरू आहेत का? तर नाही. आमदार असणारे अमोल मिटकरी यांनी अजून एक नवीन खुलासा केला. अजित पवार ज्या विमानामध्ये होते त्यात अपघाताच्या वेळी कोणीतरी सहावा व्यक्ती विमानातून उडी घेण्याच्या प्रयत्नात होता, असा खळबळजनक दावा मिटकरी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केला. विशेष म्हणजे अजित पवारांच्या अपघाताबाबत एवढ्या शंका व्यक्त केल्या जात असताना सरकारकडून अधिकृतपणे अजित पवारांच्या अपघाताचा तपास कुठपर्यंत आलाय याची माहितीच देण्यात आलेली नाही. गेल्या काही दिवसांमध्ये समोर आलेले दावे, विसंगत विधाने आणि तांत्रिक प्रश्न यांमुळे या प्रकरणात आता एका मिस्ट्रीचे स्वरूप प्राप्त झालंय. अजित पवार यांच्या निधनानंतर आतापर्यंत कोणकोणते दावे करण्यात आलेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दावा क्रमांक 1. सर्वात आधी अजित पवारांच्या विमान अपघाताचे वृत्त समोर येताच काही न्यूज चॅनल्सने विमानात 6 जण असल्याची ब्रेकिंग न्यूज दिली होती. त्यानंतर अपघातामध्ये अजित पवार गंभीर जखमी असल्याचंही वृत्त आलं. दावा क्रमांक 2. काही वेळानंतर अपघातात अजित पवारांच्यासह इतर 5 जण अपघातात मृत झाल्याची माहिती समोर आली. एकूण 6 जण विमानात होते असं काही काळ सांगितल्यानंतर प्रत्यक्षात 5च जणांचे मृतदेह हाती लागले. दावा क्रमांक 3. अपघात कमी दृश्यमानतेमुळे झाल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं. पायलटने पहिले लँडिंगचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी झाला. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा रनवे दिसत असल्याचं सांगून लँडिंगसाठी अप्रोच केला, परंतु रनवेच्या अवघ्या 100 मीटर अंतरावर विमान कोसळलं. परंतु अपघाताचा सीसीटीव्हीतील व्हिडिओ समोर आल्यानंतर त्या ठिकाणी अगदी स्पष्टपणे आकाशात विमान घिरट्या घालत असून नंतर ते कोसळल्याचं स्पष्ट दिसतंय. याचाच अर्थ त्या ठिकाणी दृश्यमानतेचा प्रश्न नव्हता हे यातून स्पष्ट होतंय. दावा क्रमांक 4. अपघात झाल्यानंतर अजित पवार यांच्या हातावरील घड्याळामुळे त्यांच्या मृतदेहाची ओळख पटल्याचा दावा सुरुवातीला करण्यात आला, तसं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. परंतु अमोल मिटकरी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे अजित पवारांची ओळख घड्याळामुळे नाही तर त्यांनी घातलेल्या जॅकेटमुळे पटल्याचा नवा दावासुद्धा करण्यात आला. दावा क्रमांक 5. अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती क्षणात देशभरात पसरताच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी यात घातपाताची शंका व्यक्त करत एकच खळबळ उडवून दिली. दावा क्रमांक 6. ममता बॅनर्जी यांनी अजित पवारांच्या विमान अपघातावर घातपाताची शंका व्यक्त करताच तातडीने अपघाताच्या दिवशी शरद पवारांनी मीडियासमोर एक निवेदन सादर केलं. त्यात त्यांनी हा निव्वळ अपघात असून यात राजकारण आणू नये असं सांगितलं. दावा क्रमांक 7. माजी मंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय की अपघाताच्या दिवशी त्यांना सकाळी 7:30 वाजता एका कार्यकर्त्याचा फोन आला आणि त्याने अजित पवारांच्या अपघाताची माहिती दिली. मीडियाच्या देखील अगोदर आपल्याला अजित पवार यांच्या अपघाताची माहिती कळल्याचा दावा राजेश टोपे यांनी अगदी सुरुवातीलाच केला होता. दावा क्रमांक 8. अजित पवारांचे खंदे समर्थक श्रीजित पवार यांनी नुकतंच एक ऑडिओ रेकॉर्डिंग सादर केलं. त्यांच्या दाव्यानुसार अपघाताच्या दिवशी सकाळी 8:37 त्यांचे अजित पवारांशी प्रत्यक्ष बोलणं झालं होतं.
जर 8:37 पर्यंत अजित पवार जिवंत होते आणि फोनवर बोलत होते, तर मग राजेश टोपे यांना 7:30 वाजता अपघाताची बातमी कोणी आणि कशी दिली? हा एक तासाचा फरक कसकाय पडतोय, हा यातून प्रश्न निर्माण होतोय. दावा क्रमांक 9. आमदार अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टनुसार अपघाताच्या वेळी कोणीतरी विमानातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. याआधी गोजूबाबीचा माजी सरपंचांनी देखील असाच एक दावा करणारं स्टेटमेंट केलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा मिटकरी यांनी हेच विधान करून बुचकळ्यात टाकणारं विधान केलंय. दावा क्रमांक 10. विमानाचे इंजिन निकामी झालं होतं की यंत्रणेशी छेडछाड केली गेली होती, याची मागणी आता जोर धरते. हे प्रकरण केवळ एक अपघात नसून त्यामागे काहीतरी मोठं धडलं असल्याचं चित्र निर्माण होत आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी होणं गरजेचे आहे, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. थोडक्यात, अजित पवार आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांनी आपल्या जाण्यासोबतच अनेक प्रश्न देखील निरुत्तरी सोडले आहेत. अजित पवार कदाचित आज आपल्यात असते तर त्यांनी या सर्व कुड्ड्यांची प्रश्न सोडवली असती, परंतु आता त्यांच्या निधनानंतर त्यांच्या अपघाताबाबत होत असलेले दावे, प्रतिदावे सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करत आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील इतका मोठा नेता गेलाय, पण तो कसा गेला, का गेला याची चौकशी काय, येण्या जाण्याचे फुटेज कुठली माहिती सरकारकडून दिली जात नाहीये. आणि त्यातल्या त्यात सापडलेल्या पाचच बॉडी, प्रत्यक्षदर्शी म्हणतायत अजितदादांच्या घड्याळावरून आम्ही ओळखलं, पोलीस म्हणतायत तिथे कुठलं घड्याळ सापडलं नाही. एका सरपंचाने केलेल्या दाव्यानुसार विमानातून एक व्यक्ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. अमोल मिटकरी ही तोच मुद्दा उचलतायत आणि त्यामुळे काही लोक तर म्हणतायत की अजित पवार जिवंतच आहेत आणि त्यांची ती शिवाजी the boss या मूव्हीप्रमाणे पुन्हा रिएंट्री होईल. असो, या जर तर प्रश्न, चर्चा, गोंधळात टाकणाऱ्या कल्पनाशक्ती अशा अनेक गोष्टी आहेत, पण सरकार म्हणून या अपघाताबाबतची जबाबदारी सरकार देत नाहीये, या गोष्टी मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्याच आहेत. शरद पवारांनी केलेली घाई हा तर प्रश्न होताच. हा अपघात आहे यात राजकारणाने चौकशी होऊ द्यायची होती, पण शरद पवारांनी तातडीने हा मुद्दा उचलला. तिकडे जय पवार, पार्थ पवार, सुनेत्रा पवार कुणीही या मुद्द्याबाबत बोलत नाही. अजित पवार गटातील कोणतेही मंत्री हा घातपात आहे असं म्हणत नाही. अमोल मिटकरी म्हणतात ही एक बाजू आहे. विलिनीकरणाचा मुद्दा 12 जानेवारीला समोर येणार होता. खरोखर 12 जानेवारीला जर विलिनीकरण होणार होतं आणि आत्ताच्या सगळ्या हालचालींवरून, देहबोलींवरून प्रफुल्ल पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे यांसारख्या नेत्यांना ते नको होतं, म्हणून या मधल्या 8-10 दिवसांमध्ये त्यांच्याबाबत काही घातपाताचा कट रचला गेला का, हा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तो ब्लॅक बॉक्स बाहेर आल्यानंतर कळेल. ब्लॅक बॉक्स बाहेर आलाय, मात्र अजित पवार जाऊन जवळजवळ 5-6 दिवस उलटत आलेत. मात्र त्या ब्लॅक बॉक्समध्ये काय आहे याची माहिती सरकार म्हणून अधिकृतपणे कोणीच देत नाहीये. एक ते अमोल मिटकरी हा घातपातच आहेत या गोष्टीवरतीच शिक्का लावतायत, तर दुसरीकडे यावरती दुसरे मात्र नेते कोणीही बोलत नाहीत. त्यामुळे अजित पवार जिवंत आहेत का? अजित पवारांचा घातपात झाला का? अजित पवारांसोबत राजकारण केलं गेलं का? अजित पवारांचं विलिनीकरण होणार होतं ते नको होतं म्हणून हे सगळं घडवलं गेलं का? असे अनेक प्रश्न आहेत आणि उत्तर देणारा मात्र कोणीच नाही. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.